हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा रविवार. आज करणार आहे काळ्या मसाल्यामध्ये चिकनची भाजी आणि चिकनच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी चिकन अगोदर हळद मीठ टाकून छान असं वाफाळून घेतलं आहे. चिकन वाफाळीपर्यंत मी इकडं गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं चिकन शिजाय टाकण्यासाठी. आणि मी असं मसाला वगैरे करून पण फोडणी देऊन चिकनची भाजी करता येते, पण मी आज चिकन इथं शिजवून घेतलं आहे. तर इकडं चिकन शिजवून घेतलं आहे, भात पण करून शिजण्यासाठी टाकला होता आणि भाकरी पण करून घेतल्या आहेत. तर इथं मी चिकनची भाजी करण्यासाठी मसाला घेतला आहे. तर कांदा असा 3 कांदे असे भाजून घेतलेले, खोबरं पण भाजून घेतले, अद्रक लसूण टोमॅटो कोथिंबीर पुदिना. आणि भातातलं पाणी कमी झालं की इथं मी बारीक गॅस करून प्लेट झाकून ठेवली आहे. तर चिकनचा भाजी करण्यासाठी तर मसाला पण वाटण्यासाठी घेतला आहे. तर काळ्या मसाल्यात भाजी करणार आहे, त्यासाठी इथं मी कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलं आहे. तर मिरची पावडरचा वापर करायचा असेल तर धनापुडी वगैरे असं भेटत असते दुकानामध्ये, त्यात धने खडा मसाला थोडासा असतो, तो पण कांदा आणि खोबऱ्यासोबत भाजला की एकदम छान असं भाजी होती. पण माझ्याकडं घरचा काळा तिखट होतं, त्यामुळं मी इथं जास्त मसाले गरम मसाले घेतलेले नाहीत. तर इथं मी अगोदर खोबरं आणि कांदा आणि पुदिना कोथिंबीर वाटण करून घेतलं. इथं 2 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि बारीक कट करून घेतले. अद्रक लसूण पण बारीक कट करून घेतला आहे. तर हे बघा असं काळं वाटण तयार करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये ना धना पुडी भेटते दुकानामध्ये, त्याच्यामध्ये सगळे मसाले असतात, ते पण टाकून भाजून केलं तर छान होती भाजी. पण माझ्याकडे गरम घरची चटणी होती, त्यात मसाले होते म्हणून मी काही टाकलं नाही, फक्त खोबरं आणि कांदा छान भाजून घेतलेला आहे. आणि मसाला भाजी करण्यासाठी मसाला पण तयार करून घेतला आहे. आणि इकडं मी चिकन पण शिजवून टाकलं आहे. तर आळणी वगैरे असं कोण खात नाही, त्यामुळे मी इथं चिकनचं आळणी वगैरे काढलं नाही. आणि इथं मी तेल हे जास्त घेतलं होतं, 4 पळी तेल घेतलं होतं. भाजी पण मी जास्त करणार होते त्यासाठी. तर इथं मी 4 पळी तेल घेतलं आहे. आणि इथं अगोदर मी कांदा खोबरं कोथिंबीर पुदिना ह्याचं वाटण करून घेतलं आहे. तर हे सगळं तेलामध्ये मिक्स करून थोडंसं मीठ टाकून परतून घेतलेलं आहे अगोदर तर मी. आणि नंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. तर मी रेडीमेड पेस्ट भाजीला वापरत नाही, थोडी का असताना घरीच करत असते अद्रक लसूणची पेस्ट. मला असं मग त्याची भाजी मला छान वाटते, त्यामुळे मी अशीच अद्रक लसूणची पेस्ट घरीच करत असते. त्यानंतर इथे मी टाकला आहे चिकन मसाला आणि घरचं काळं तिखट टाकलं होतं, म्हणजे घरची काळी घरचा मसाला टाकला आहे. तर काळा मसाला नाही, फक्त घरची चटणी आहे. आणि खोबरं आणि कांदा इथं मी भाजून घेतलेला आहे. आणि हे टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकून सगळं एकत्र मिक्स करून 2 मिनटं इथं एक वाफ काढून घेतली आहे. आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला इथं परतून झालेला आहे. आता एकत्र आणखी एकदा मिक्स करून घेते.
तर अशी छान भाजी झाली होती चिकनची, काळा मसाल्याची भाजी असं करून घेतली होती आणि खायला पण छान झाली होती. आणि रेसिपी पण मी तर छान शेअर केलेली आहे. म्हणलं आज फक्त मी चिकनच्या भाजीचीच रेसिपी शेअर करू. तर चिकन पण छान शिजवून घेतलं होतं. आता हे पण टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता हे एकत्र मिक्स करून घेते आणि रसा आपल्याला किती करायचा आहे तितकं मी करून घेते. तर आणखी मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर म्हणलं थोडंसं गरम पाणी पण करून घेऊ. आणि चिकनची भाजी म्हणलं की रसा असला की छान, म्हणजे मुलं पण असे भाकर वगैरे चुरून खातात, त्यामुळे मी रसा इथं करत असते. आणि भाजी करून झाली होती आणि त्याच्यावरती मी कस्तुरी मेथी अशी टाकली आहे. तर छान अशी इथं चिकनची भाजी करून घेतली आहे. ज्वारीची भाकर करून घेतली होती आणि भात पण झाला होता. तर आजच्या दुपारचा स्वयंपाक इथं मी करून घेतलेला आहे सगळा. आणि नॉनव्हेज म्हणलं की लिंबू असं कांदा मुलांना आवडतं, तर म्हणलं चला आता इथं कांदा लिंबू पण कट करून घेऊ. तर इथं मी लिंबू पण कट करून घेतलेला आहे आणि एक कांदा पण इथं कट करून घेतलेला आहे. तर आजची चिकनची भाजीची रेसिपी इथं मी शेअर केलेली आहे. तर खाण्यासाठी पण छान झालेली होती आणि चवीपुरतं मीठ टाकलं होतं मी ह्याच्यामध्ये आणखी एकदा थोडंसं. तर कांदा कट करायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. खाण्यासाठी कांदा कट केलेला आहे, त्यामुळे म्हणलं धुवून घेऊ. आणि इथं मी कांदा आणि लिंबू कट करून घेतला आहे.
तर आज आहे बघा रविवार आणि आज बघा मी छान अशी चिकनची भाजी केलेली आहे, काळा मसाल्यात केलेली आहे. तर छान अशी रेसिपी पण शेअर केलेली आहे. आणि आता दुपारचं जेवण करण्यासाठी घेते. मिस्टर तर आले नाहीत आज दुपारचं जेवण करण्यासाठी, त्यांना पण फोन करते आणि मुलांना पण वाढते. कांदा लिंबू कट करून घेतलेला आहे आणि सगळा स्वयंपाक झालाय. तर रविवार म्हटलं तर थोडा उशीरच होतो घरातले कामं आणि उशिरा उठलं की थोडंसं मग लवकरच होत नाही. आणि कामं पण भांडे वगैरे होते थोडेसे, किचन वगैरे स्वच्छ करून घेतला. आणि ब्लॉग काय मी 15-14 तारखेनंतर ब्लॉगच केला नव्हता. तब्येत पण थोडीशी बरी नव्हती, पाय वगैरे दुखत होते जास्त, मग काय मी ब्लॉगच केला नव्हता. आणि आता उन्हाळा पण चालू झाला भरपूर, वातावरण थोडंसं वेगळंच आहे, तर त्यामुळे तब्येती माणसांच्या बिघडतातच थोड्याशा. मेडिकलमध्ये गोळी वगैरे आणून खाल्ली होती आणि म्हणजे चला आज चिकनची भाजीची रेसिपी शेअर करू. तर छान बघा चिकनची भाजीची रेसिपी पण शेअर केलेली आहे. दुपारचा टाइम झालेला आहे, जेवण करून घेतो सगळे. आणि या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चिकनची भाजी कशी केलेली आहे ते पण कमेंट करून सांगा. तर छान असं घरगुतीच आपल्या मसाल्यामध्ये चिकनची भाजी पण केलेली आहे आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर आज काय रुटीन वगैरे शेअर केलं नाही फक्त. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.